लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत पत्रकार दिनानिमित्त शिवसेनेतर्फे पत्रकारांचे सत्कार. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्याचे पत्रकार यांचा पत्रकार दिनानिमित्त शिवसेनेतर्फे सत्कार करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की आज दिनांक सहा जानेवारी सोमवारी रोजी मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा तालुका प्रमुख राजेंद्र ठोंबरे यांच्या संपर्क कार्यालयात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सर्वात प्रथम आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यात आलं. नंतर पत्रकार नरेंद्र सीमंत, संजय मोरे, शेख रौफ, सुभाष नागरे, महावीर जयस्वाल, अकबर शहा, नंदकुमार हापत, इम्रान खान, सूरज सोनवणे, इस्माईल खान, दादासाहेब काळे, साजेद पठाण, सरफराज पटेल या सर्व पत्रकारांना राजेंद्र ठोंबरे मित्रमंडळतर्फे शाल पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. तर यावेळी राजेंद्र ठोंबरे, संजय मोरे, नरेंद्र सीमंत, मोबिन पाशा यांनी पत्रकारांच्या चालू परिस्थितीवर व कार्यावर आपापली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला जमीर पठाण, अशोक नागरे, आयुब पटेल, आर एफ पटेल, उमेश दुतोंडे, आवेस चिस्ती, मोबिन पाशा, हाजी फिरोज पठाण, गणेश आढाव, हरिदास घडमोडे, गणेश सरोते, बंटी गंगावणे, अफरोज पठाण व इतर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्र पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मराठी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज हा कार्यक्रम माननीय राजेंद्र ठोंबरे साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या हस्ते हा प्रोग्रामचं आयोजन करण्यात आला आणि मला असं वाटतं का असा सत्कार हा पत्रकारांचा प्रथमच फुलंब्रीत होऊ लागला आहे. कारण काय, फुलंब्री आमचा जो गाव आहे याचा डी एन ए जे आहे ते एकदम शांत आहे. कोणतंही काम जे आहे तर शांततेने सुरू होतं आणि चालना द्यावी पडते. हा असा गाव आहे आमचा की ते मुख्यमंत्रीची जरी सभा झाली तर लोकांना जमा करावं लागतं का या बाबा या कार्यक्रमाला या, आणि जिल्हा परिषद शाळेच्या छोट्याशा ग्राउंडमध्ये ती मुख्यमंत्रीची सभा घ्यावी लागते. तर आमच्या फुलंब्रीमध्ये आम्ही बघितलं, पत्रकार दिन असो किंवा कोणताही प्रोग्राम असो, कोणताही प्रोग्राम हा उत्साहात साजरा होत नाही. पण आता कालांतराने बदल घडू लागले आणि कालांतराने जे बदल जे घडू लागले त्याच्यात जे तर येणाऱ्या काळात असे प्रोग्राम होतच राहतील आणि नवीन नवीन लोकांना याच्यात चालना भेटन. नवीन पत्रकार जे या अनुषंगाने ते जमा झाले आणि त्यांना पण एक प्रोत्साहन असं मिळालं या कार्यक्रमामुळे. तर मी आजचा कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने ज्याचा साजरा करण्यात आला, त्यानिमित्ताने सर्व पत्रकार आणि आमची आम्ही फुलंब्रीकर यांच्यातर्फे हा कार्यक्रम करण्यात राबविण्यात आला. तर मी सर्व पत्रकारांचे धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो.
पत्रकार दिन म्हणल्यानंतर साधारणतः पत्रकाराच्या संदर्भामध्ये लोकांच्या अपेक्षा फार मोठ्या प्रमाणात आहे. आज जरी टी व्हीचं जग असलं, मोबाईलचं जग असलं, तरीही लोकांची एक मानसिकता बनलेली आहे, वर्तमानपत्रातली बातमी वाचल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही, अशी बहुसंख्य मंडळी आजही आहे. त्यामुळे वर्तमानपत्र आजही जिवंत आहेत इतक्या आधुनिक काळामध्ये. युरोपामध्ये किंवा बाकीच्या देशामध्ये वर्तमानपत्र ही जवळपास संपलेली आहेत. रेल्वे स्टेशनवर, विमानतळावर कुठेही ते वर्तमानपत्र ठेवून देतात आणि त्याची किंमत काही नसते, ते मोफत असतं ह्या युरोप राष्ट्रामध्ये साधारणतः. परंतु भारतामध्ये पाच रुपयात का होत नाही, त्याचं मूल्य आहे. ज्या अर्थी वर्तमानपत्राचं मूल्य आहे त्या अर्थी पत्रकारितेचं मूल्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या देशाची घडी बसवण्यामध्ये पत्रकारितेचा फार मोठा हिस्सा आहे. चांगल्या वाईट संदर्भामध्ये आपली स्पष्ट मत मांडणं, त्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो. जसं एखाद्या घराला किंवा मंदिराला चार स्तंभ असतात, चार खांबे असतात, त्या प्रकारामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्यामध्ये पत्रकारांची फार मोठी, म्हणजे त्याला काय म्हणतात, बहुमत असं त्यांचं सहकार्य आहे. हा चौथा स्तंभ, याकडे देशाचं लक्ष आहे. बाकीच्या गोष्टी तुम्ही किती मोठ्या होऊ द्या, पण पत्रकाराचं काय मत आहे. आता इथे जवळपास सगळे पत्रकार इथे आलेले आहेत छोट्या मोठ्या वर्तमानपत्राचे. आता जेव्हा सर्वे होतो एखाद्या निवडणुकीचा, तर राजकीय मंडळी म्हणा किंवा दिल्लीहून येणारी मंडळी म्हणा, डायरेक्ट पत्रकाराला येऊन भेटतात. त्याचं कारण काय? जागृत फक्त पत्रकार आहेत का? नाही, परंतु पत्रकाराकडे पत्रकाराकडे विस्तृत माहिती असते. तो पत्रकार किती लहान आहे किंवा मोठा आहे हा गौण मुद्दा आहे, परंतु पत्रकाराला साधारणतः सर्व सगळे सर्वेक्षणवाले येऊन भेटतात. त्याचं कारण असं आहे की पत्रकार हा सत्यवादी असतो, तो स्पष्ट बोलतो, त्याचं मत निर्भीडपणे व्यक्त करतो. त्यामुळे सर्वेक्षणवाल्याचा अर्धा काम हे पत्रकार लोक करून टाकतात. हे सगळ्यांना आपल्याला सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर हा विश्वास जर आपल्यावर असेल आणि आज जयंतीनिमित्त जर तो असला पाहिजे किंवा आहे, त्यानिमित्त ठोंबरे साहेबांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. याचं औचित्य साधून ह्या विश्वासाला आपण कसे पात्र ठरू, आपण किती सुस्पष्ट सत्य लिखाण लिखू, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जांभेकरांच्या जयंतीनिमित्त हे जर आपण याच्यातला काही अंश जरी घेतला आणि तो जर आपण पूर्ण केला तर राजकारणात, समाजकारणात, शैक्षणिक क्षेत्रात पत्रकाराचं जे महत्त्व आहे ते अबाधित राहील असं वाटतं मला. या प्रसंगी मी एवढंच बोलतो आणि ठोंबरे साहेबांना धन्यवाद देतो. jay bhim.
पत्रकार दिनानिमित्त आज जो जांभेकरांचा आज आपणच्या माध्यमातून कार्यक्रम ठेवलेला आहे, पत्रकारिता त्यांनी कशी केली आपण सगळ्यांना आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण चा-, चालू आहे. सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित असलेले, नाव घेता येईल मला बरं, आता सगळेच राऊबाई आहे, आपले इदाटे आहे, नागरिक पत्रकार आहे, जयस्वाल आहे, नंदू आप्पाचे, मोरे पाटील आहे, काळे आहे, आपले मौलाना आहे, तिकडचे दुसरे आमचे मित्र आहे इम्रान, सरफराज या ठिकाणी उपस्थित, नरेंद्र सीमन, बाकी सर्व उपस्थित पदाधिकारी, जमीर बाबा असेल, चिस्ती, आयुब पटेल, उमेश, आपल्या फिरोज, नंतर मग आरिफ पटेल, सर्वच उपस्थित शकील कुरेशी कार्यकर्ते आणि अकबर शाह. पत्रकार मित्रांनो, आजचा जो कार्यक्रम आपण या, या ठिकाणी आयोजित केला आहे, एक सगळ्यांचा तो, अ, आधारस्तंभ म्हणतो आपण चौथा, जसं पत्रकार सगळ्यांना घेऊन चालत असताना आपली बातमी तिथपर्यंत पोहोचत असतात, लोकांपर्यंत, जनतेपर्यंत त्या बातम्या पोहोचत असतात, त्या मार्गदर्शक बातम्या असतात. पत्रकारिता करत असताना आजकाल आम्हाला अपेक्षा झालेली आहे की आमच्या बातम्या आल्या पाहिजे, आम्ही थोडा छोटा मोठा कार्यक्रम केला का बातम्या आल्या पाहिजे, सगळ्या आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा असतात. परंतु सगळ्यात सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण होतील असं नाही, कारण शेवटी पत्रकार म्हटलं तर त्यांना काहीतरी, अं, त्या ठिकाणी त्यांना एक टार्गेट दिलेलं असतं आणि त्या पद्धतीने त्यांना जाहिराती वगैरे त्या माध्यमातून मिळाले पाहिजे. पत्र मी सामना हे जवळून पाहिलेलं आहे. सामना मी स्वतः एजन्सी होती आणि सामनाचा पत्रकार म्हणून पण काम केलं आणि त्यावेळेस मी बघितलं तर मी आप्पा सिमनचे वडील आम्ही लहानपणी पाहत होतो, ते त्यांच्याकडे एजन्सी होती, ते दहा पैसे, पाच पैसे, पंधरा पैसे कमिशन त्या पत्रकार पेपरला आपल्याला मिळायचे आणि त्याच्यावर ते सगळं चालायचं. त्याच्यामध्ये दोन गिऱ्हाईक जर असे भेटले महिन्याचे पैसे जर दिले नाही तर ते पेपर त्याची एजन्सीच आउट झाली. म्हणजे सामना पे पेपर होता आमच्याकडं, तर आपण जेवढे पैशाचं डिपॉझिट देऊ तेवढेच पेपर ते आपल्याला मिळायचे, पाच पेपरसुद्धा वरती मिळायचे नाही, अशी परिस्थिती होती. आणि, अं, सामन्याला त्यावेळेस आप्पा पंचवीस प-, पैसे कमिशन होते फक्त, आणि जर दोन गिऱ्हाईकांचे पैसे दिले तर त्याचा पे पैसे जात नव्हते. आणि परत काळी परत तिथं असं बोलून ते वृत्त डॉक्टर. तर त्यावेळेस अशी परिस्थिती होती आणि आजही पेपर जर चालवायचा, एजन्सी चालवायची तर ही कठीण परिस्थिती आहे. परंतु बरेच एजन्सी धारक असतात, ते त्याच्यातून चिकाटीनं काम करून ते पेपर जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. सकाळी चार पाच वाजेला संपूर्ण गाड्यांमध्ये रात्रभर त्या ज्या गाड्या असतात, प्रायव्हेट गाड्या लावल्या असतात, त्यामधून मी सुद्धा जळगावपर्यंत पेपर पोस्ट केलेले आहे. तर सुरुवातीला जी मी धडपड केलेली आहे त्यावेळेस एजन्सी असताना गाडीसुद्धा आपण सामने लावलेली, जळगावपर्यंत मी पेपर पोच पोचायचो त्यावेळेस. म्हणजे अशा पेपर हा काही असा म्हणजे खूप मोठं काही त्याच्यामध्ये प्रॉफिट आहे असा विषय नाही, परंतु जाहिरातीच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून तो पेपर कसा चालवता येईल, प्रत्येक त्या ठिकाणी संपादक वर्ग असते, पेपर संपादक, ते त्याला कसं चालवायचं ते त्या पद्धतीत चाललं तर खूप कमी पेपर आहे की त्यांना बाकीची गरज नाही पडत, जाहिराती वगैरे त्यांना मोठ्या प्रमाणात मिळतात. आता परिस्थिती अशी झाली का फक्त सरकारी पेपर जे जाय सरकारी ज्या जाहिराती आहेत तेवढ्या तेवढ पेपरला प वृत्तपत्राला जास्ती करून मिळतात. प्रायव्हेट लोकांच्या आता जाहिराती कमी झाल्या. कारण काय आलं, योग असा असा आलेला आहे की इलेक्ट्रॉनिक मीडिया आली, टी व्ही आली आणि याच्यावरती सगळं ताबडतोब आता आपल्याकडं जे कार्यक्रम झाला लगेच ताबडतोब मीडियावर जातो. त्याच्याबद्दल आता ते पेपरला खूप महत्त्व, बातम्याला खूप महत्त्व कमी झालेलं आहे. त्याचं महत्त्व आहे, परंतु लोकांच्या आता ते कमी झालं. कारण उद्या सकाळी आम्ही पहिले असं व्हायचं, आज जर कार्यक्रम झाला तर संध्याकाळपर्यंत संकलन करायचं, पूर्ण जमा करायचं, फोटो काढले जातात त्याला. मग आम्ही ज्यावेळेस अण्णा सिमनकडे होतं ते फोटो काढायचं, त्यावेळेस औरंगाबादला संभाजीनगरला जायचं आणि ते फोटो धुतल्यानंतर मग ते प्रेसला जायचं. मग दोन दोन तीन तीन दिवस तेव्हाच तेव्हाच बातम्या यायला लागायचं. आता तुम्ही बसल्या बसल्या इथं चालू असताना तुम्ही ताबडतोब तिकडं व्हॉट्सअप फेसबुकवरती पाठवता, ताबडतोब तिकडं बातम्या लागतात. म्हणजे त्यावेळेचा आणि आजचा जर आपण बघितलं तर खूप मोठा फरक झालेला आहे. आणि त्याच्यामुळं पत्रकार त्या त्यावेळेस तालुक्यामध्ये एखादा पत्रकार असा असायचा, पण आता तो सुशिक्षित वर्ग असल्यामुळं पत्रकार आता त्या ठिकाणी भरपूर लोक त्या क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. सर्व मित्र, आपण सर्व मित्र परिवार आहे, आपण त्या क्षेत्रामध्ये काम करता. आजच्या या जास्त भाषण न लांबवता आजच्या पत्रकारांच्या दिने दिनानिमित्त आपल्या सर्वांना पत्रकारांना मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. आणि पुढील आता नवीन वर्षसुद्धा आपल्याला चालू झालेलं आहे. नवीन वर्षाच्या पण तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आपल्या सर्वांचं दीर्घ दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभो हीच आपल्या मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा सर्व पत्रकारांना हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
बातमी छापली दुसऱ्या दिवशी काही नाही, परंतु ठोंबरे साहेबांची जाणीव ठेवली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असले ठोंबरे साहेब, आमचे मार्गदर्शक आप्पा सिमन, चिश्ती साहेब, महेश पटेल, उमेश, आमचे मोबिन भाई आणि जमीर बाबा आणि उपस्थित सर्व.
पत्रकार दिन साजरा करत असताना प्रत्येक पत्रकारांना आणि राजकीय नेत्यांना जाणीव असली पाहिजे. कारण मी ठोंबरे साहेबाच्या बातम्या केव्हापासून टाकतो तुम्हाला माहिती नसेल, एक जुना काळ आहे एकदम, संभाजीने शिवाजी को पटकला आला, फार जुनी बातमी आहे. तेव्हापासून मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये, कारण माणसानं जर सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी एक लढाऊ व्यक्तिमत्व जर असेल तर ते ठोंबरे साहेब आहेत. एक त्यांनी सत्कार ठेवला म्हणून मी त्यांचे हे, हे करत नाही, परंतु ते खरोखर आहे. कारण आमचा सकाळी एक विषय झाला, ठोंबरे साहेब आमच्या नागराज साहेब झाले, आमचे राऊत बाबा, की आज साला आज एवढे फुलंब्री तालुक्यामध्ये एवढे राजकारणी लोक आहे, एकाने आपला साधा फोन नाही केला, म्हणजे नेमकं कारण काय? मग त्याला ते एक यूज अँड थ्रो अशाच परिस्थिती. आज फुलंब्री तालुक्यातले सगळे पत्रकार सजग आहे आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक पत्रकाराची बरोबरी करणारे कार्यकर्ते आणि लिखाण त्यांचं अतिशय शास्त्र शुद्ध आहे. कोणत्याही नेत्याच्या विरोधात लिहित नाही, कोणत्याही म्हणजे म्हणजे पित्त पत्रकारिता नाही. कारण सध्या पे न्यूजचं फार मोठं काम या ठिकाणी चालू आहे सध्या देशामध्ये. पे म्हणजे पैसा भेटला म्हणजे बातमी जशी मिळते तशी तुमच्या मनासारखी त्या ठिकाणी छापल्या जाते, परंतु त्याच्यातून आमचे पत्रकार किमान वाचलेले आहेत असं मला तरी वाटतं. आणि म्हणून आपण या ठिकाणी आमचा सत्कार केला, यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो. पत्रकार संघटनेच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि पत्रकार संघटनेने तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमची राजकीय प-, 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 प्रगती हो, उज्ज्वल हो, ही सदिच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.